कोरोनाच्या चौथ्या लाटेत SANGLI जिल्ह्यात पहिला बळी, आरोग्य यंत्रणा खडबडून जागी. जिल्ह्यात कोरोनाच्या चौथ्या लाटेत हरिपूर येथील एका वृद्धाचा 8 दिवसांपूर्वी मृत्यू झाला असल्याचा अहवाल गुरुवारी प्राप्त झाला आहे. या वृद्धाचा अपघात झाला होता. त्याला शस्त्रक्रियेसाठी दाखल केल्यानंतर श्वास घेण्यास त्रास झाला. त्यानंतर दिनांक 21 रोजी कोरोना चाचणी करण्यात आली. त्याचा मृत्यू दिनांक 23 रोजी झाला, प्रशासनाकडून असं सांगण्यात येत आहे. दरम्यान गुरुवारी जिल्ह्यात कोरोनाचे नव्याने 3 रुग्ण बाधित झाले असून जिल्ह्यातील रुग्णसंख्या 14वर पोहोचली आहे. राज्यात कोरोनाने पुन्हा डोकेवर काढलेलं आहे. जिल्ह्यातील इतर देखील कोरोनाचे रुग्ण आढळून येत आहेत. त्यामुळे आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. जिल्ह्यात प्रथम विश्रामबागमधील दाम्पत्याला कोरोनाची लागण झाली होती. त्यानंतर मिरजेत 2 रुग्ण आढळले. त्यानंतर कडेगाव इतर ठिकाणी रुग्ण आढळून आलेले आहेत. गुरुवारी शासकीय रुग्णालयात 2 तर मनपाच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात 3 असे रुग्ण आढळून आले. त्यामुळे जिल्ह्यातील सक्रिय रुग्णांची संख्या 14वर गेलेली आहे. दरम्यान कोरोनामुळे बुधवारी एका रुग्णाचा मृत्यू झाला असल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाला आलेला आहे. हरिपूर येथील 75 वर्षाचा वृद्ध दिनांक 10 डिसेंबरला झाडावरून पडला होता. त्यानंतर या रुग्णाने 5 दिवस घरीच विश्रांती घेतली, पण त्रास जाणवू लागल्याने 15 डिसेंबरला त्यांना खिलारे ऑर्थोपॅडिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. एक्सरे केल्यानंतर दुखापत झाल्याचे लक्षात आले. त्यामुळे पुढील शस्त्रक्रियेसाठी दिनांक 18 डिसेंबरला मिरज येथील सर्वमंगल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना दिनांक 20 डिसेंबरला त्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला होता. त्यामुळे वृद्धाला भारती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. कोरोनाचा संशय आल्यानंतर डॉक्टरांनी या रुग्णाची दिनांक 21 रोजी RT-PCR चाचणी केली. यानंतर रात्री 8 वाजता या रुग्णाचा मृत्यू झाला. या रुग्णाला कोरोना झाल्याचा अहवाल दिनांक 23 डिसेंबर भारती हॉस्पिटलला मिळाला. यानंतर त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे याबाबत कळवले. प्रशासनाने दिनांक 27 रोजी कोरोनाने वृद्धाचा मृत्यू झाल्याची नोंद केली आहे. चौथ्या लाटेत SANGLI जिल्ह्यात पहिला बळी गेलेला आहे. यामुळे आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झालेली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.